मोरया. उंदीर मामा की.
आता हे बघ, आता निघतोय.
तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Aryan Raut. तर आपण चाललो आहे परशाभाईच्या गावाला. हाय कर बाबू, बोल राधे राधे, बोल राधे राधे. परशाभाई का लड़का देखो कितना स्लो में राधे राधे बोलता है.
बोल तिकडे बघ.
तर आपण चाललो आहे थर्टी फर्स्ट प्लॅनिंग, नवीन वर्षाची नवीन सुरुवात करणार आहे आपण. कुठे चाललो, कशासाठी चाललो रे गावाला आपण?
गोंधळ.
गोंधळ, गोंधळ आहे.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी. तर आपण त्याच्या गावाला चाललो आहे, वैभववाडीला, परशाभाईच्या गावाला. परशा, सुरुवात कर ना काहीतरी, बोल, बनवत असतोस ना व्हिडिओ, बोल.
चे मित्र किरण साहेब आज आम्हाला हेल्प करायला आले.
त्या गावाला. तर आजचा ब्लॉग आहे वैभववाडी, मित्राचं गाव.
हा फोटो काढ ना, फोटो काढ. हे बघ, हे बघ.
तर स्पेशल आज मित्राच्या गावाला निघालो आहे, त्याची फॅमिली पूर्ण. तर आता आम्ही पनवेलला पोचलो आहे.
हाय कर, हाय. Hi guys.
Hi guys बोल. आता त्याचा छोटा चिरंजीव आहे, लाजतो आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, स्किप करू नका. आपण थांबलो आता चाय नाश्ता करायचा जरा आणि मग निघायचं आहे. तर भावांनो, आता आपण आलो इंदापूरमध्ये तीन तासात, अ, दोन तासात तीन वाजले. तर आता आपण इंदापूर डेपोला आहे आपला, म्हणजे माझ्या सासरवाडीला आहे. तर आता पर कारण इकडे मॅगी एकदम चांगली भेटते, दूर आहे. तर आपली गाडी मागे उभी आहे पार्किंगमध्ये, भिऊ नो गावाली. आणि मग डायरेक्ट गावाला वैभववाडी.
करणारे डॉक्टर बाबासाहेब
चष्मा कसा आहे, स्पेक्स कसा आहे, कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तो माझ्या यशाचे एकच रहस्य आहे, माघार घ्यायची अजिबात नाही.
छान अशी मॅगी इंदापूरमधली आपल्या भावाच्या दुकानातली,
कसलीही वादळ, कसलीही संकट, काही होऊ दे, माघार घ्यायची नाही.
डेपोच्या बाजूला, रात्रभर चालू असते.
सगळ्यात महत्वाचं, मुंगी मुंगी बघितली तुम्ही?
इकडे व्हिजिट करा तुम्ही नक्की.
मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या शहरातल्या, कुठल्या प्रभागातल्या, कुठल्या वॉर्डमधल्या, कुठल्या घरातल्या, कुठल्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबर.
कशी आहे बरं? एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर आहे. आपण इंदापूरला सीएनजी पंपवर सीएनजी भरला आहे. तर आपण चिपळूणला पोहोचलो आहे. सुंदर असे धुकं आहे.
काहीच आपल्याला दिसत नाही. तर भावांनो, सकाळचे वाजले आहेत सहा. आपण थांबलोय हॉटेल विक्रांतच्या बाहेर. एवढं धुकं आहे. आपल्या एका लहान बाळाला उलटी आली होती है ना. धुकं बघा किती आहेत. गाडी पार्किंग लाईट लावली आहे. भरपूर असे धुकं आहेत.
किरण बाय.
मजा आहे ना? दाखव, काहीच दिसत नाही बघा तुम्ही. गाड्या एकदम रिस्की मध्ये चालतायत, एवढी धुकं आहेत.
याच्यावर येऊ, पाय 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 तुझा पाय काढला.
हा
दिवा लावला देवापाशी, पूजे करला तुळशीपाशी.
हा.
माझं नाव नको बाला शावी पाठी शिवाय शिवाय.
तर आपण आलो शॉर्टकट मारून सी एन जी भरायला. रत्नागिरी हात खंबा गायब केला. परशा टेन्शन मध्ये आला, किरणनी शॉर्टकट कुठून घेतला.
जरा भीती वाटली.
<laughs> आपण आता सी एन जी भरतोय, सी एन जी भरून घेऊया. लांजा जवळच आहे इकडनं. मी रत्नागिरी नाही गे, रत्नागिरी आणि हातखंब्या साईडून नाही गेलो, मधून एक शॉर्टकट होता, पालीमध्ये बाहेर पडलो आम्ही, शॉर्टकट मारून आलो. तर आपण आता नाश्ता करायला थांबलो राजापूरच्या पुढे. परशाबाई मिसळ,
इकडे इकडे बघा.
सिर्फ मेरा ही प्लेट बाकी है.
दादा, ये दादा.
पण परशाबाईच्या घरी आलो आहे. आल्याला क्रिकेट चालू झाला आहे. नाही, मी चहा नाही, नाही चहा नाही.
परशा चाय.
परशा चाय.
ए दादा.
तर क्रिकेटचा सामना चालू झाला आहे.
दादाला पण.
पांढरा दा. चला आता फ्रेश होऊया, आंघोळ करूया, झोपूया. मग नंतर संध्याकाळी गावी गोंधळाचा कार्यक्रम आहे देवाचा, ते दाखवतो तुम्हाला, स्किप करू नका. तर परशासोबत लावलाय सामना. परशाची घेतली आहे मी विकेट, तर परशा माझी विकेट घेणार आहे.
चालू केलं काय?
चालू आहे.
हा हा टाकलाय पहिला बॉल आणि हा बॉल
तुझा बॉल बघायचा होता मला.
विकेट चुकली आहे. दुसरा बॉल, एक रन.
सॉरी सॉरी सॉरी. ए बाबू लागेल ना.
ए
किरण वरड, किरण वरड.
वाचा.
तिसरा बॉल
तू आहेस रे.
डॉट गेलाय.
पूर्ण मी इकडे कर रे, पूर्ण स्टंप दाखवतो तुला मी. चल
पहिला बॉल गेलेला आहे, विकेट वाचलेला आहे.
पूर्ण स्टंप. काय लहान पोराला बोल शकतोय काय?
आउट होणार तू. अरे ये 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 दादा ये. कधी आला बाबा?
मी आलो परवाच आलो.
हॅलो,
आउट कैसा होएगा, सब होएगा आउट.
आता काय त्याच्या तोंडावर जाणार आहे काय?
अरे बाबा जा ना पाठी.
इकडे जा.
आउट झालो नाही मी, आउट हा मुद्दाहून झालो.
वर्षा पंधरा वर्षांनी बॅट हातात घेतले.
चल ना बाबा, आनंद आहे ना.
वर्षाची विकेट. फिरो तिकडे.
भाऊ मी पण पवार आहे, लक्षात ठेव.
तू पवार आहेस? सावधान मध्ये खेळतोय, सावधान.
आम्हाला आहे बाबा आशीर्वाद घ्यायला, आउट नाही होणार. <laughs> पाच बॉल किरण
चार रन, चार रन मारलाय. बॉलर खूप टेन्शन मध्ये आलेले आहेत.
आउट नाही करेगा काय किरण?
क्या
नहीं करेगा, कभी नहीं आउट करेगा.
तिकडे बॅट कर, तिकडे तिकडे कॅमेरा कर,
<laughs>
तिकडे कॅमेरा कर, त्याच्याकडे फक्त कॅमेरा कर. एक टप्पा आउट
आउट
झालं.
हा कुठे प्रियांश आंघोळ करायला गेलाय ना? तो किरण झोपतो, झोप किरण.
हा झोपतोय फक्त एवढं, याची विकेट घेऊन झोपायचंय.
आउट आहे.
हे आहे आपल्या परशा भावाच्या मावशीचं घर, काकाचं घर. इथे आम्ही गाडी पार्क केली समोर आणि गोंधळाचा कार्यक्रम सर्व तिकडनं चालू आहे. सुंदर असं कोकण. तर आता जरा आपण फिरून येऊया वैभववाडीला, स्टेशनला जाऊन फिरून येऊया थोडा. वैभववाडी स्टेशन गावातलं महालक्ष्मीचं मंदिर आहे. तर परशाभाऊ शूट करा. तर आपण पोचलो गावाला, गावाला पोचलो. राईट मारायचा ना?
हा, राईट राईट राईट.
गावाला पोचलो. परशाने मी एक झोप काढली तीन चार तासाची. दुपारी आम्ही काही जेवलो नाही, फक्त मग उठल्यावर आम्ही साबुदाण्याची खिचडी खाल्ली, ताईने दिली आम्हाला बनवून. तर आता आम्ही जरा गाव फिरून येतोय, वैभववाडी स्टेशन, मार्केट, बाजार ते फिरून येतोय, बाजार फिरून येतोय, बाजारपेठ फिरून येतोय.
बाजार बाजार बाजारपेठ. ऍक्च्युली किरणभाई, आमचा बाजार उद्याच आहे, बुधवार.
ओके, तर आता आपण असं जरा चौकात फिरून येऊया, चौकात चौकात राऊंड मारून येऊया.
हो, चौकात चौकात जाऊया आपण.
तर आता गाव तुम्हाला दाखवतो पुढे बघा, एक नंबर गाव वाटलं.
किरणभाई, आमचं गाव कसं वाटलं भाई? आवडलं का बाबा?
अरे ऑलवेज यार, कोकण म्हणजे एकदम स्वर्गच आहे.
स्वर्ग बाबा.
हा.
नाही, खरं आहे, हे बोलतात ते खरं आहे.
रस्ता बघा आता कसा एकदम. ही शाळा आहे काय?
नाही नाही, ही शाळा नाही, हे मंदिर आहे ते.
काय ओके, मंदिर आहे का?
हे म्हणजे पूर्वीच एकदम ते टिकवलेत लोकांनी.
Stop.
पण आपल्या काय तुमच्यावरती तर मला एवढी दिवस होती की तू कुठेतरी आज लाईनीला लागलाय. आम्ही चाललोय स्टेट भेटले.
I love I love Vaibhavwadi.
थोडं कांदा टाका, त्याचे स्लाइस करून टाका ना.
तर आपण आता खातो आहे, सँडविच खाणार आहे, टोस्ट सँडविच आणि ग्रिल सँडविच.
तसं नाही करत मला. इथे एक जरा हे दे ना, बाईट दे ना.
वैभववाडी मग त्यांनीच तर योगायोग मध्ये आपले सँडविच वाले काका होते, ते माझ्या अशोक मुळी मामा आहेत, माझे ताटदेवचे, त्यांचे मित्र निघाले. काय बोलतो, ओळख बघितली ना किरण राऊतची?
खास माझ्या माझ्या भावाची पण ओळख वैभववाडीमध्ये आहे आणि चांगलं वाटलं.
हा आहे ना, बघा आपली ओळख बघा.
पण सँडविच पण एक नंबर आहे.
ते का ते पण खुश झाले की त्यांचे मित्र दहा वर्ष पंधरा वर्षानंतर ते त्यांच्या मित्रासोबत बोल.
मग या बाबा कधी?
गोंधळ गोंधळ गोंधळ.
परशाबाई सगळ्यांना टाटा करतोय, सगळे रिलेटिव्ह चाललेत.